बबूसाहेब माहूरकर तथा दत्ताआबा चव्हाण दोघेही मागीचे जिल्हा परिषद सदस्य, गौरीताई कुंजीर जिल्हा आमच्या तालुक्याचे अध्यक्ष, ज्यांच्या विद्यमाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे ते पुष्कराजजी जाधव, राहुलजी गिरमे, बंडूकाका जगताप, बाळासाहेब भिंताडे, समर्थ रणवरे, बबनभाऊ टकले, विद्यार्थीचे आमचे अध्यक्ष. मी या ठिकाणी आपणास नमूद करू इच्छितो की रोहितदादांना पुढे एक कार्यक्रम आहे, त्यामुळे एक दोन युवकांची बोलण्याची इच्छा असूनही आपण त्यांना मागं ठेवलंय. युवकांचा मेळावा आहे. शिवाजी महाराज ज्यावेळी युद्धाची कुठलीही सुरुवात करत असत त्यावेळेला ते हर हर महादेवनी करत असत, तर तुम्ही एकदा जोरात हर हर महादेवनी सुरुवात करूया. हर हर महादेव. ही पुरंदर हवेलीची भूमी ही शाहू महाराज, महात्मा फुले, घटनाकार बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुरोगामी विचारांची भूमी आहे. 18 पगड जाती 12 बलुतेदार यांचं राज्य म्हणजे शाहू महाराजांचा आदर्श रयतेचं राज्य. आज आरक्षणावरून उभा महाराष्ट्र पेटलाय. जाती जातीमधले लोक एकमेकाकडे संशयानं पाहतायत. अशा वेळी मी आपणास सांगू इच्छितो, 1902 साली समाजातल्या 3 वरिष्ठ जाती सोडून किंवा सुधारलेल्या पुढारलेल्या जाती सोडून सर्व जातींना जर सर्वप्रथम आपल्या संस्थानामध्ये कुणी आरक्षण दिलं असेल तर ते शाहू महाराजांनी दिलं होतं 1902 साली. तसंच बहुजन समाजापर्यंत शिक्षणाची गंगा पोचली पाहिजे, समतेचा विचार पोचला पाहिजे, हा विचार संपूर्ण महाराष्ट्राला ज्यांनी दिला, तत्कालीन महाराष्ट्राला, ते महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांची पाळीमुळे याच पुरंदर तालुक्यातली आणि जगातली सर्वात एक सर्वोत्तम घटना ज्यांनी या देशाला दिली ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सगळ्यांना स्मरण करून मी एवढं सांगू इच्छितो की ही घटना देत असताना या देशाला त्या काळी 26 राज्य होते आणि 9 केंद्रशासित प्रदेश होते, 20 का 22 भाषा बोलल्या जायच्या, संस्थानिक होते, राजे रजवाडे होते. या सगळ्यांना सम्मिलित करून सर्वसमावेशक अशी घटना जर कोणी दिली असेल तर ते अत्यंत बुद्धिमान कुशाग्र बुद्धीच्या आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली. बऱ्याच लोकांना माहीत नाही की त्यांनी केंद्रामध्ये इरिगेशन खात्याचं मंत्रीपद सुद्धा भूषवलेलं आहे. असो, एवढंच यासाठी सांगितलं की हा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आणि याचा मंगल कलश 1960 साली महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कैलासवासी आदरणीय यशवंतरावजी चव्हाण यांनी आणला. याच्यासाठी मी उल्लेख केला की तीच पुरोगामी विचारांची शिदोरी घेऊन पवार साहेब अव्याहतपणे 1967 सालापासून आजपर्यंत वयाच्या 84-85 वर्षीपर्यंत सकाळी 8 वाजता कामाला सुरुवात करून रात्री 8-9 वाजेपर्यंत काम करत असतात. याचा विचार आपण सर्वांनी केला पाहिजे. आणि संयुक्त महाराष्ट्राचा उल्लेख मी एवढ्यासाठी केला की जो संयुक्त महाराष्ट्र होता, युवकांना मी नेहमी सांगत असतो की थोडं वाचन करा, संयुक्त महाराष्ट्राचा विचारही तुम्ही वाचनही तुम्ही करा. जो संयुक्त महाराष्ट्र झाला भाषावार प्रांत रचनेमध्ये 1960 साली, त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्राला ज्यांनी नेतृत्व दिलं, त्या लढ्याला ज्यांनी नेतृत्व दिलं, जरी चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते तर त्यांना नेतृत्व देणारे, त्या लढ्याला नेतृत्व देणारे व्यक्ती ही आपल्या तालुक्यातील प्रल्हाद केशव अत्रे होती, याचा तुम्हाला सार्थ अभिमान वाटला पाहिजे. या ठिकाणी आत्माराम भाऊ कामठे कुठेतरी बसलेले असतील मला वाटतं, त्यांचा पूर्णाकृती पुतळा आम्ही संपूर्ण पुरंदरवासी मुंबईतले एकत्र येऊन वरळीच्या चौकामध्ये पूर्णाकृती पुतळा आदरणीय पवार साहेबांच्या हस्ते बसवला आहे. असो, त्या त्या डिटेल्समध्ये जात नाही किंवा तो इतिहास आपणा सर्वांना माहीत आहे. आपला मेळावा या ठिकाणी बोलवलेला आहे, तो पुष्कराजी जाधव आणि त्यांचे सर्व गटाचे गणाचे सहकारी यांनी बोलवलेला आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो, पहिली गोष्ट म्हणजे मला कुणावरही व्यक्तिगत टीका करायची नाही, कुठलंही वाक्य कुणीही ट्विस्ट करू नये, चुकीच्या पद्धतीने घेऊ नये. पण इतिहास हा इतिहास असतो आणि इतिहास कधीच बदलता येत नाही विजयराव. भूगोल बदलता येतो. उद्या रशियाने युक्रेनचं युद्ध जिंकलं तर रशियाचा नकाशा बदलेल, भूगोल बदलेल. इस्रायलनी जर गाझापट्टीचं युद्ध जिंकलं तर त्यांचा भूगोल बदलेल, गाझापट्टी इस्रायलच्या नकाशात दिसेल. पण जे युद्ध घडलं हा इतिहास कोणी बदलू शकणार नाही. म्हणून या तालुक्यातला राजकीय इतिहास, राजकीय कुटुंबातच जन्म झाला असल्यामुळं जरी मी सरकारी नोकरीत होतो, सरकारी सेवेत होतो, तरी 1999 साली ज्यावेळेला प्रथम पवार साहेबांनी काँग्रेस सोडून स्वतंत्रपणे राष्ट्रवादी पक्षाची स्थापना केली तेव्हापासूनचा इतिहास डोळ्यासमोर आहे. तो एक बरोबर त्या ठिकाणी मंत्रालयात काम असताना एक जवळून पाहिलेलं किंवा वेगवेगळ्या जिल्ह्यात काम करीत असताना जवळून पाहिलेला आहे. 1999 साली सर्व पक्ष आपापल्या ताकदीवर लढले. 2004 साली आणि त्याच्यानंतर आलेल्या निवडून आलेल्या आमदारांच्या आधारे, संख्येच्या आधारे कैलासवासी विलासरावजी देशमुख या राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि 1999 ते 2004 पर्यंत सरकार चाललं, ते 14 पर्यंत चाललं. अर्थात 1999 नंतर 2000 साली दोन्ही पक्षामध्ये आपापसात मतदारसंघाचं वाटप झालं आणि या ठिकाणाहून तुम्ही लोकांनी सन्माननीय अशोकरावजी टेकवडे यांना राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार म्हणून निवडून दिलं. ते 2004 साली. 2009 साली याच पक्षाचे उमेदवार दिगंबरजी दुर्गाडे या ठिकाणाहून उभे होते, पण काही लोकांच्या बंडखोरीमुळे त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. मी कोणाचं नामोल्लेख एवढ्यासाठी कळत नाही की मग त्याच्यामुळे मी काहीतरी टीका करतो असे काहीतरी बातमी पसरवली जाते. मला काळजी तेवढ्याच एका गोष्टीची नाहीये. त्याच्यानंतर 2014ला पुन्हा सर्वजण वेगवेगळे लढले, त्यामुळे त्या त्या ठिकाणी कोणाला दोष देण्यात अर्थ नाहीये. पक्ष टिकवायचा असेल, शेखर सारख्या युवकांनी अपेक्षा व्यक्त केली, सागर तात्यासारख्या युवकांनी अपेक्षा व्यक्त केली. जर पक्ष टिकवायचा असेल तर जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, यांच्यासारखे होतकरू तरुण त्या ठिकाणी जाणं महत्वाचं आहे, संघटना चालवणं महत्वाचं आहे.
आमचे नामदेव नाना इथे बसलेत मध्ये, वनपुरीचे सरपंच म्हणून दररोज गावागावामध्ये दररोज आपला एक वेगळा कार्यक्रम राबवत असतात. दररोज व्हॉट्सअपला काहीतरी नवीन असते की सर्व नागरिकांना कळवण्यात येते की अशी अशी योजना आज गावात राबवली जाणार आहे. ह्या लोकांनी काय करायचंय, कुठं जायचंय? आणि हे जर होणार नसेल, हा पक्ष जर आपण वाढवू शकू नसेल तर ह्या युवकांना आपण न्याय कधी देऊ शकणार आहे? सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 2 नाही 4, 4 नाही 5 लोक गेले तरी ते तालुका पुढे नेतील, तालुक्यातला पक्ष चालवतील. म्हणून हा सगळा आटापिटा आहे. कामाचा हिशेब द्यायचा झाला तर सागर तात्यांनी आणि शेखरनी थोडक्यात उल्लेख केलेला आहे. कालच ज्या रोडचं उद्घाटन केलं त्याचा एकत्रितरित्या पाठपुरावा आदरणीय पवार साहेबांच्या मदतीनं आणि सुप्रियाताईंच्या मदतीने मी स्वतः, कधी स्वतःची स्तुती करू नये असं एक सार्वजनिक संकेत आहे, पण जी घटना घडलेली आहे ती सांगण्यामध्ये वावगं काही नाहीये. कारण कालच आदरणीय गडकरी साहेबांच्या हस्ते त्या रोडचं भूमिपूजन झालं. तब्बल 800 कोटी रुपयाचा रोड आहे तो. तुमच्या सखाराम सेठ तुम्ही बसले तिथं, तुमच्या भिवरीवरून आपण डायरेक्ट कात्रजच्या नव्या बोगद्यात रोड PMRDAच्या मदतीने काढला. हा पावसाळा संपल्यावर आणखी 2-3 महिने जर गेले फेर सीझनचे किंवा पाऊस संपल्यानंतरचे, की ती कनेक्टिव्हिटी सुरू होईल. रोहित दादा, तुम्हाला बारामतीहून बिना सिग्नलचं मुंबईत पोहोचता येईल. रेड सिग्नल आणि हिरवा सिग्नल लागणार नाही, कुठेच लागणार नाही, चेंबूरला गेल्यावरच लागेल. ही वस्तुस्थिती आहे. फक्त तो रस्ता PMRDचे आयुक्त म्हटलं, अहो मिस्टर झेंडे साहेब, तुम्ही आमचे सिनियर आहात, एकाच वेळी तुम्हाला 10 कोटी दिली तर बाकीचे आमदार काय म्हणतील? आमदार नसणाऱ्या माणसाला देता तुम्ही आणि आम्हाला देत नाही, 718 गाव आहे. म्हणून पहिले अर्धी रक्कम दिली, शेखर आहे नाही तर तो अर्धा रस्ता पूर्णही झाला. मग उरलेल्या रस्त्याचे कागदपत्र तयारच ठेवले होते, त्याचीही मंजुरी घेतली आणि त्याचंही काम आता पावसाळा बंद झालाय. जसं ह्या रस्त्याचं काम मंजूर होऊन, म्हणजे हडपसर ते झेंडेवाडी याचं काम मंजूर होऊन बरेच दिवस झाले, पावसाळ्यामुळं ते थांबलं होतं, कारण त्या कॉन्ट्रॅक्टरच्या टाइम पिरियडमधून हे 3 महिने फुकटचे गेले असते, त्याला पुढे दंड लागला असता. असो, तो भाग वेगळा. असे आपण अनेक कामं बऱ्याच ठिकाणी, आस्करवाडीचा असो, पठारवाडीचा असो, अप्रोच रोड असो, पोमननगरचा असो, असे आपण मार्गी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्यक्तिगत कामांचा प्रश्न आणखी वेगळा आहे, परंतु सगळ्या पक्षही वाढला पाहिजे, पक्षातल्या होतकरू युवकांना स्थानिक स्वराज्य संस्था असो, संघ असो, या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे, अशा प्रकारचं मत या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि 2019ला माझा फॉर्म तयार आहे, मी बरोबर घेऊन आलेलो आहे. पवार साहेबांनीच भरायला सांगितला होता, जयंतराव पाटलांचाच फोन आला होता की तुमचे कागदपत्र तयार ठेवा. कारण मला रोहित दादा पहिल्यांदा कळालं की कलेक्टर म्हणून एखाद्या उमेदवाराला सांगणं हे नाही ते नाही ते नाही असं दमदाटी देणं फार सोपं असतं, परंतु फॉर्म भरताना जे सगळे कागद लागतात ना ते जमवणं फार अवघड असतं. तुमच्याकडे संस्था आहेत, बराच मोठा स्टाफ आहे, म्हणून तो त्रास तुम्हाला कमी आहे.
माझ्या दिव्यातल्या घराचं इलेक्ट्रिसिटी बिल भरलं की नाही हे सुद्धा मला नेऊन न्यावं लागलं, भरावं लागतंय, त्याला जोडावं लागतंय. मागं पुढं असं म्हणू नये की तुम्ही गौतमी पाटीलचा डान्स पाहिला का नाही, हो किंवा नाही ते सांगा, असं ॲफिडेविट आहे. तर याच्या मला सांगण्याचा उद्देश एवढा, विनोदाचा भाग सोडा, परंतु मागच्या वेळी मला सांगण्यात आलं होतं, हा इतिहासाचा भाग आहे म्हणून सांगतोय, कुणावरही टीका नाहीये. रात्री 1:30 वाजता आदरणीय दादांनी सांगितले की तुम्ही इथेच थांबून राहा NCPच्या हेडक्वार्टरला आणि आपण साहेबांच्याकडे रात्री जाऊया. परंतु ते एवढे बिझी होते जयंतरावजी आणि ते, की पहाटेपर्यंत त्यांना सगळ्या लोकांची तिकीटं जे विदर्भातले होते, मराठवाड्यातले होते, त्यांचे एबी फॉर्म म्हणतात त्याला, एबी फॉर्म, आपण त्याला मराठीत तिकीट म्हणतो, ते द्यायचेत आणि त्यांना जायचे, तुम्ही एकटे जा साहेबांच्या घरी. मी एकटा गेलो त्या ठिकाणी, फक्त दादा हेमंत टकलेजी होते, साहेब होते, अर्धा तास चर्चा झाली. सगळं मला जे काही एक प्रथा आहे, साहेबांसारखा वरिष्ठ नेता जो राष्ट्रीय नेता आहे ते काय माझ्याशी बोलले वगैरे हे मी कधी 5 वर्षात कोणाला बोललो नाही. शांतता बाळगली, डोक्यावर बर्फ ठेवला आणि दुसऱ्या दिवसापासून कामाला लागलो. दुसऱ्या दिवसापासून कामाला लागलो आणि जे ध्येय किंवा जो आदेश आदरणीय त्यावेळी दादा आणि आपण एकत्रच होतो, दादांनी आणि साहेबांनी दिला त्याप्रमाणे काम करून आपण या ठिकाणी त्यांनी दिलेले उमेदवार निवडून आणले. आता जसं शेखरनी सांगितलं तसं कृतज्ञता असा दागिना आहे की तो गळ्यात घालता येत नाही, पण तो दिसतो त्या माणसाच्या अंगी आहे किंवा नाही तो. तर कृतज्ञता समोरच्या पक्षांनी मित्रपक्षांनी पाळावं एवढंच मी या ठिकाणी सांगतो. पुरंदरची परंपरागत असणारी जागा राष्ट्रवादी काँग्रेसची आहे आणि पक्षांनी तसा ठरावही केलेला आहे. मी खरोखरच या ठिकाणी विनंती करतो की समजूतदारपणे घेऊन त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवावा आणि मला एकदा माझ्या प्रशासकीय अनुभवाचा, ज्याला आपण म्हणतो इतरांसाठी उपयोग करता येईल, ज्या भावनेने मी या ठिकाणी काम करतोय, ती केवळ शॉल पांघरून मला फिरायचं नाही, तुमच्या साक्षीने सांगतो, मला काम करण्याची इच्छा आहे. अदरवाईज ती शॉल पांघरल्यामुळं मला काही फार मोठं मिळणार आहे ना, आज ते माझ्याकडे नाही आहे किंवा अशातला काही भाग नाही. केवळ आणि केवळ ते एक माध्यम असतं. जर आपल्याला अनुभव आहे तो आपण आपल्या तालुकावासियांसाठी वापरावा का नाही वापरावा, एवढाच प्रश्न मनात पडतो. आणि ह्या वयात मग शेवटी काय करणार, तर टीव्ही समोर बसून चॅनल बदलत बसणार. आता हे क्रिकेट बघा, आता बातम्या बघा, त्याच त्याच पुन्हा पुन्हा. म्हणून उरलेला सर्व वेळ तालुक्यासाठी आपण खर्च करायचा. कुटुंबामध्ये सुदैवानं भाऊ मुलं आता स्वतःचं काम स्वतः करायला लागलेले आहेत. म्हणूनच मी साहेबांच्याकडे ही विनंती केलेली आहे, आदरणीय रोहितदादांना तीच विनंती या ठिकाणी करत आहे की सगळं नियोजन करण्यामध्ये श्री योगेश नाना फडतरे असतील, शेखर पिसे असतील, गणेश होले असतील, विश्वास नाना जगताप असतील, हनुमंतराव पवार असतील, बाळासाहेब भिंताडे असतील, वैभव कोरपड असतील, अतुल जगताप, संभाजी पवार, अमोल पोमन, चेतन मेमाणे, सुधीर झेंडे ह्या युवकांनी गेले 8-10 दिवस प्रचंड मेहनत घेतली, गावोगाव गेले, पर्सनली निरोप दिले आणि सगळ्यांना एक प्रकारचा निमंत्रण देऊन या ठिकाणी आपल्याला आणलं आणि आजचा हा मेळावा अतिशय व्यवस्थितपणे करून दाखवला. मी आपल्यापैकी युवक लोकांना एवढीच विनंती करतो, कारण युवकांच्या बरोबर फादर बॉडीतले लोक आलेले आहेत, की इलेक्शन जाहीर व्हायला जरी अजून वेळ असेल तर सध्या तुम्ही प्राथम्याने काय काम करा, गावोगावी जवळपास सगळ्या ठिकाणी 30 तारखेला निवडणूक आयोगाने प्रसिद्ध केलेल्या अंतिम मतदार याद्या, ज्याला आम्ही मदर रोल म्हणतो, त्या पोचवलेल्या आहेत. पण मतदार नोंदणी कायद्याने थांबलेली नाहीये. मतदार नोंदणी त्याच वेळी थांबते की ज्या वेळेला फॉर्म भरण्याच्या अंतिम दिवसाच्या 10 दिवस अगोदर ती कायद्याने थांबते. तोपर्यंत तुम्हाला ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही प्रकारे मतदार नोंदणी करता येते आणि ती तुमच्या पुरवणी यादीमध्ये येईल. म्हणून मी वारंवार फोनवर कार्यकर्त्यांना सांगतोय की बाबा तुझ्या गटात बघ, बाबा तुझ्या गावात बघ, की कोण राहिला असेल तर अजूनही मतदार नोंदणी जी हक्काचं आहेत, आपल्या नात्यातल्या आहेत, ती सर्व आपण करून घ्यावी आणि हे मायक्रो मॅनेजमेंट तुम्ही सर्व युवकांनी करावं. पुन्हा एकदा आयोजकांचे मी आभार मानतो आणि पुन्हा एकदा हर हर महादेवनी थांबतो. धन्यवाद.